नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण आज आवर्ती दशांश अपूर्णांकांचं व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर कसं करतात ते पाहणार आहोत. तर आपल्यासमोर दोन प्रकारचे उदाहरण आहेत मुलांनो. पहिलं उदाहरण असं आहे दोन दशांश चिन्ह आवर्ती तीन. याचा अर्थ असा असतो दोन दशांश चिन्ह तीनच्या डोक्यावर टिंब दिलाय, याचा अर्थ तीन हा अंक परत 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 येत आहे, म्हणून त्याला आपण आवर्ती दशांश अपूर्णांक असं म्हणतो. याचं रूपांतर व्यवहारीमध्ये कसं करतात तर ते आपण पाहूया. दोन दशांश चिन्ह आवर्ती तीन बरोबर, तर काय करायचं मुलांनो, जी पूर्णांकांची संख्या आहे ती अगोदर जशीच्या तशी लिहून घ्या. त्यानंतर जर एकच अंक त्या ठिकाणी रिपीट होत असेल तर तो अंक अंशस्थानी लिहून घ्या आणि छेदस्थानी जर एकच अंक परत परत येत असेल तर त्याच्या बदल्यामध्ये एकदा नऊ आपल्याला काय करायचंय, छेदस्थानी लिहायचंय. म्हणजे याचं रूपांतर अगोदर पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये झालंय, ते म्हणजे दोन पूर्णांक तीन छेद नऊ. तर मुलांनो काय करायचं, या वरच्याने जर खालच्याला भाग जात असेल तर अगोदर देऊन घ्या, तीन एक तीन आणि तीन त्रिक नऊ, म्हणजे याचं उत्तर आलं दोन पूर्णांक एक छेद तीन. आता हे झालं पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये, आपल्याला व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचंय. तर हा प्रकार आपण पाहिलेला आहे. तर काय करायचं असतं, या पूर्णांकाच्या संख्येने छेदस्थानी गुणायचं असतं आणि अंशस्थानची संख्या त्याच्यामध्ये आपल्याला मिळवायची असते. तर पहा मुलांनो, मग बेत्रिक सहा, सहा आणि एक झाले सात आणि छेदस्थानची संख्या जशीच्या तशी आपण लिहून घेऊ, म्हणजे याचं उत्तर आलेलं आहे सात छेद तीन. ओके, तर पहा मुलांनो, दुसरं उदाहरण तुमच्या समोर आहे. याचा जर आपण अर्थ अगोदर घेतला तर दोन दशांश चिन्ह आवर्ती छत्तीस. आता इथं दोन अंक आहेत म्हणून त्याच्या डोक्यावर आडवी रेष दिलेली आहे. तर मुलांनो याचा अर्थ असा आहे दोन पॉईंट छत्तीस छत्तीस छत्तीस, म्हणजे आपण जर भाग दिला तर तो छत्तीस छत्तीस पुन्हा रिपिटेशन होईल, म्हणून त्याला आपण काय म्हणायचंय, आवर्ती दशांश अपूर्णांक. याचं रूपांतर कसं केलं जातं ते पाहूया. दोन दशांश चिन्ह आवर्ती छत्तीस बरोबर ही जी पूर्णांक संख्या आहे ती एकदा जशीच्या तशी लिहून घ्यायची आहे. त्याच्यानंतर ज्या संख्या रिपीट होत आहेत त्या अंशस्थानी लिहा आणि छेदस्थानी. आता या ठिकाणी दोन अंक परत परत येत आहेत म्हणून त्यांच्या बदल्यामध्ये छेदस्थानी दोन वेळा नऊ आपल्याला काय करायचं आहे, लिहायचं आहे. ओके, तर मुलांनो जर अंशाने छेदाला भाग जात असेल तर देऊन घ्या. पहा मुलांनो, हे छत्तीस आणि नव्याण्णव ह्या संख्या नऊच्या पाड्यामध्ये आहेत म्हणून नऊ एक नऊ, नऊ एक नऊ, अकराचा भाग गेलाय आणि वरती नऊ चौक छत्तीस, चारचा भाग जातोय, म्हणजे रूपांतर आलं दोन पूर्णांक चार छेद अकरा. आता हे झालं पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये. याचं रूपांतर आपल्याला व्यवहारीमध्ये करायचंय. आताच आपण पाहिलं की पूर्णांकाने छेदस्थानी गुणायचंय आणि अंशस्थानची संख्या त्याच्यामध्ये मिळवायची आपल्याला, म्हणजे दोन गुणिले अकरा म्हणजे बावीस आणि बावीस आणि चार झाले सव्वीस आणि छेदस्थानी अकरा म्हणजे दोन दशांश चिन्ह आवर्ती छत्तीस, याचं रूपांतर सव्वीस छेद अकरा हे व्यवहारी अपूर्णांकामध्ये झालंय. धन्यवाद.